बघू. वाव, थाप अजून अजून थोडी थाप. नाही मोडणार, नाही मोडणार, राहू दे. थांब थांब थांब. हम्म हम्म थाप आता. घाण झाला का तुझा हात?
हा. आता उद्या मम्मी करणार.
हो, होऊ दे होऊ दे. वाव, किती ग छान माझ्या सोनवल्या भाकरी करतीये, मम्माला मदत करतीये. दमलं बाळा बापा कलून. दे माझ्या हातात भाकरी, मी तव्यात टाकते. वाव, किती छान भाकरी केली. बघू, सगळे कपडे खराब केले. नवीन नवीन भाकरी करायला शिकली माझी शुनू.
दादा हातात.
भाकरी कोणाला देणार खायला आद्या?
दादाला.
हा, मला नाही देणार आणि पप्पांना पण देणार.
दे मम्मी.
बघू किती दमलं माझं बाळ.
मला अजून करायचे.
अजून आता उद्या करशील?
पीठ ना.
प्लीज. आता भाकरी करून संपल्या ना, तू एक केली मग त्याच्यात पोट भरणार आपलं.
पीठ
बरं, थोड्या वेळाने देऊ.
ना.
आता आंघोळ करायची.
पीठ.
बरं ठीक आहे, देते देते. ते वत त्याच्यात पाणी थोडं थोडं आणि ते पीठ हे कर, थोडंच वतायचं. बस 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 बस. आणि ते पीठ मळून घे. तवर मी तुझी भाकरी भाजते. वाव, हे बघ हे बघ हे.
मम्मा.
हा, असू दे असू दे, इथे पुस. हे बघ, हे असं करायचं. हे बघ हे बघ. हम्म बर, आता ठीक आहे, चालतंय आदू. हा ठीक आहे, हा ठीक आहे.
दोन.
बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
माझी भाकरी तुम्हाला आवडली का म्हण,
आवडली का?
मला नक्की सांगा.
मम्मी दोन.
हो हो हो. काय आहे हे?
इथे इथे.
उंच आहे का?
हा.
बर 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 बर. तुला भीती वाटते उंचीची?
नाही.
बर, मग तू आता सायकल खेळतेय का?
हो.
चला. वा वा, तू खूपच छान सायकल चालवती.
आता मला आता गरम गरम पाणी टाकू ते.
हम्म, नको, मला थंडी वाजेल ना मग गार पाण्याने.
गरम पाणी.
तुला वाजते का थंडी?
नाही.
मग
काय
काय नाही, घाण असेल ती, घाण असेल ना, काय माहित.
हा का बर ती ती गांठी नाही का?
हम्म
काय
का नाही कलर येतो.
कलर कलरच पाहिजे
हा
बघ, हे कलर आहे ना, हे
हम्म हम्म
हे कलर, हे पण मम्मी, हे कलर, हे कलर, हे कलर, सगळं कलर आहे.
हम्म तुला स्कूलला सुट्टी आहे का?
हा, बोलतच नाही मला.
हम्म. बर,
बोलला
जा पुढेपर्यंत जा, टर्न करून ये बघू.
तू
तू जा पुढेपर्यंत, तिथेपर्यंत. आणि ते कसली भीती?
मला भीती वाटते.
कोण नाही तिकडे, ऊन आहे, घाबरायचं नाही.
मला भीती वाटते ना.
बर चल, मी तुझ्यासोबत येते. तू स्ट्रॉंग आहे ना?
तू तू तुझे
हा येते येते, चल मी तुझ्या तुझ्या मागं येते. फास्ट फास्ट जा बरं, बघू कशी जाती. <laughs> नाही पडणार सायकल, तशी पडत नाही, डोंट वरी. जा उन्हात न टन मा टन घे, टन घे.
काय इथं पाणी पाणी टाकायला काय पाणी टाकायला
हम्म काय माहिती काय पाईप आहे ग ते.
काय काय
हा
पाय काय मला भीती.
चालवायची तुला?
हा.
आणि पडली तर तू?
नाही, मी मी असंच करते बघ.
बघू, दाखव. चालते का? हात सोडून सायकल चालतीये?
नाही नाही, हातून नाही.
हम्म हम्म होय, बरं चला.
हा, असं करते.
स्कूलमध्ये तुझे फ्रेंड झाले का ग आदू?
हा, हे झाले.
बर, कोण कोण आहे त्याची नावं माहिती तुला?
हा, माझं तिचं नाव माहिती मला.
सांग ना मग,
मला हो,
काय नाव आहे त्याचं?
मला माहित नाही.
आरोही
हळू ही माझी अजून हे माझी आहे,
फ्रेंड आहे. आणि जुई
जुई माझी आहे, सगळी माझी येतात माझी आहे.
आणि यथा यथार्थ, रेयांश.
दिया
हो, तू खेळते का त्यांच्यासोबत?
किती
हम्म.
मी पण आहे. मी आजू आहे.
तू आद्या आहे. तुझं पूर्ण नाव काय आहे आद्या?
मी आजू.
फक्त आदू आहे? पूर्ण नाव?
पूर्ण नाव मला माहित नाही.
आद्या
आदिया विचार विचार कर.
विशाल गाडगे.
हा,
ओ हो,
मग असं घेऊन
बर.
मला.
गार्डनमध्ये फिरायचं
आता गार्डन मध्ये जायचंय. बरं चला चला चला.
मेला मेवला नंतर घे.
बरं म्यावला घरी ठेवून आली आहे मग?
नाही, मी नंतर घेते मेवला.
बरं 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 ठीक. म्याव कशी ओरडते?
म्याव म्याव म्याव.
होय
हा.
बरोबर टर्न घेतला ना तू?
बरोबर.
आता कुठे गाडी आली आहे?
गाडी आली.
बरं एका साईडला ये, एका साईडला.
अयो,
हळू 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 हळू. हा थांब थांब थांब, इथे इथे थांब.
ठीक दुखत.
काय इथे बसायचंय? बरं बसा मग दोन मिनिट.
चल.
बर चला चला. कशाला पडतीये तू? पडत नाहीये तू, व्यवस्थित स्ट्रॉंग आहे तू, हो ना?
मला
अशी चा <laughs> कशी चालवती आदू? हम्म. असं कोण चालवतं सायकल? चला आता गार्डन मध्ये जाऊन थांबू आपण, पळा पटकन.
मला येत नाही.
वा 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 वा. हे बाय आद्या. हम्म.
मी मेला.